नमस्कार, श्री स्वामी समर्थ सर्वांना. सर्वात अगोदर सर्वांना गुढीपाडव्याच्या खूप खूप गोड शुभेच्छा. आजच्या व्हिडिओमध्ये आपण गुढीपाडव्याच्या दिवशी रात्री कापुरासोबत आपल्याला ह्या वस्तू जाळायच्या आहे. हा अत्यंत प्रभावी असा उपाय बघणार आहोत. गुढीपाडवा हा 3.5 मुहूर्तापैकी एक शुभ मुहूर्त आहे. या दिवशी तुम्ही तुमच्या घरातील नकारात्मक ऊर्जा घालवण्यासाठी, निगेटिव्ह ऊर्जा घालवण्यासाठी, घरातील वाईट बाधा घालवण्यासाठी, पितृदोष घालवण्यासाठी, वास्तुदोष घालवण्यासाठी जेवढेही उपाय तुम्हाला करता येईल तेवढे उपाय तुम्ही करू शकतात. या दिवशी केलेले उपाय हे कारकीर्द ठरतात. याचे 100% रिझल्ट, फळ आपल्याला हे मिळत असतात. त्याचप्रमाणे लक्ष्मी प्राप्तीसाठी देखील तुम्ही भरपूर असे उपाय करू शकतात. या दिवशी जेवढ्या सेवा तुम्ही करताल याचं पुण्यफळ हे 100 पटीने जास्त तुम्हाला मिळत असतं, कारण आजचा दिवस खूप शुभ आणि महत्त्वाचा समजला जातो. आज नुसती गुढी उभारायची नसते, तर आपल्याला इतर देखील गोष्टी करायच्या असतात. एखादा व्यक्ती गरीब असेल, पैसे टिकत नसेल, लक्ष्मी स्थिर राहत नसेल, पैसा येतो जास्त खर्च होत असेल, या सर्व गोष्टींसाठी तुम्ही आज लक्ष्मीला प्रसन्न करून घेण्यासाठी, लक्ष्मी प्राप्त करून घेण्यासाठी, घरात लक्ष्मी स्थिर राहण्यासाठी हे उपाय तुम्ही करू शकतात. ज्या वेळेस तुमच्या घरात भरपूर अशी निगेटिव्ह ऊर्जा असते, नकारात्मक ऊर्जा असते, बाहेरील वाईट बाधा असते, त्यावेळेस तुमच्या घरामध्ये क्लेश, भांडणं होतात, लक्ष्मी टिकत नाही, लक्ष्मी स्थिर राहत नाही, आलेला पैसा हा घरात टिकून राहत नाही. आणि या सर्व गोष्टींसाठी आपल्याला आज गुढीपाडव्याच्या दिवशी रात्री हा अत्यंत प्रभावी साधा सोपा उपाय करायचा आहे. जर का विवाहात अडचणी येत असतील, पितृदोष असतील, तर ह्या गोष्टी देखील ह्या उपायाने कमी होणार आहे. जशी जशी तुम्ही हे उपाय करत जाताल तसे तसे तुम्हाला याचे अनुभव हळूहळू यायला लागणार आहे. तुम्ही एकदा उपाय केला म्हणजे तुम्हाला याचं 100% रिझल्ट किंवा फळ मिळणार असं नसतं. तर प्रत्येक शुभ तिथीला, प्रत्येक पौर्णिमेला, प्रत्येक अमावस्येला तुम्ही ह्या गोष्टी करायच्या आहेत. हे छोटे छोटे उपाय तुम्ही करायचे आहे. कष्ट आपण करतो, सेवा आपण करतो, परंतु या सेवेला, या कष्टाला जर का आपल्याला नशिबाची साथ पाहिजे असेल तर आपल्याला आपल्या घरातील पहिल्यांदा निगेटिव्ह ऊर्जा ही काढून टाकायची आहे. घरात साठलेली अलक्ष्मी आपल्याला कमी करायची आहे. घरातली पितृदोष, वास्तुदोष या गोष्टी आपल्याला कमी करायच्या असतात आणि यासाठीच हा छोटासा उपाय आपल्याला करायचा आहे. हा उपाय तुम्हाला संध्याकाळी करायचा आहे. या उपायासाठी तुम्हाला एक कापूरदाणी किंवा एक मातीचं मोठं भांडं किंवा मोठी पंती तुम्हाला घ्यायची आहे. यामध्ये तुम्हाला 5 कापराच्या वड्या टाकायच्या आहे. भीमसेनी कापूर घेतला तर अतिउत्तम, कारण भीमसेनी कापूरमध्ये या सर्व निगेटिव्ह ऊर्जा खेचून घेण्याची जास्त प्रमाणात ताकद असते. त्यामुळे शक्यतो भीमसेनी कापराचा वापर करा. भीमसेनी कापराच्या वड्या घ्यायच्या असेल तर 2 ते 3 भीमसेनी कापराच्या वड्या तुम्ही घ्यायच्या आहे. यामध्ये तुम्हाला थोडीशी पिवळी मोहरी टाकायची आहे, 2 तमालपत्र टाकायचं आहे, त्याचप्रमाणे थोडंसं जाड मीठ तुम्हाला टाकायचं आहे आणि तुम्हाला 2 लवंगा यामध्ये टाकायच्या आहे. या सर्व वस्तू घेऊन तुम्हाला तुमच्या देवघरामध्ये बसायचं आहे.
देवघरात तुम्हाला दिवा प्रज्वलित करायचा आहे, धूप दीप प्रज्वलित करून घ्यायचा आहे. त्यानंतर तुम्हाला माता लक्ष्मीला, भगवान श्रीहरी विष्णूंना, आपल्या गुरूंना, आपल्या कुलस्वामिनीला, आपल्या स्वामी समर्थ महाराजांना आपल्याला प्रार्थना करायची आहे की आजच्या शुभ दिवशी मी हा जो उपाय करत आहे ह्या उपायाचे रिझल्ट मला मिळू दे. माझ्या घरामध्ये असलेली नकारात्मक ऊर्जा, निगेटिव्ह ऊर्जा, पितृदोष, वाईट बाधा, ज्याही काही वाईट गोष्टी असेल त्या सर्व वाईट गोष्टी यामध्ये जळून खाक होऊ दे. या सर्व वाईट गोष्टी घराच्या बाहेर जाऊ दे. तुम्हाला अशी प्रार्थना करायची आहे आणि त्यानंतर हे तुम्हाला प्रज्वलित करायचं आहे. हे प्रज्वलित केल्यानंतर तुम्हाला ओम नमो भगवते वासुदेवाय या मंत्राचा 11 वेळा जप करायचा आहे. तुमच्या गुरूंचा तुम्ही 11 वेळा जप करू शकतात आणि या सर्व वस्तूंचा धूर तुम्हाला तुमच्या घरातील सर्व रूममधून फिरवून आणायचा आहे. तुमच्या घरातील प्रत्येक कान्याकोपऱ्यामध्ये तुम्हाला हा धूर दाखवायचा आहे. या वस्तू सर्व घरातनं फिरवून तुम्हाला तुमच्या घराच्या बाहेर यायचं आहे. घराच्या बाहेर आल्यावर या सर्व वस्तू तुम्हाला तुमच्या घराच्या मुख्य उंबरठ्यावर किंवा उंबरठ्याच्या बाहेर ठेवायच्या आहे. जोपर्यंत हे प्रज्वलित आहे तोपर्यंत जळू द्यायचं आणि हे विझल्यानंतर आपल्याला थंड झाल्यानंतर तुम्ही यातली राख एखाद्या कोणत्याही मोठ्या झाडाच्या खाली टाकून द्यायची आहे किंवा यामध्ये पाणी टाकून हे पाणी तुम्ही कोणत्याही झाडाखाली टाकू शकतात. बघा, या पद्धतीने जर का तुम्ही अशा विशिष्ट दिवशी उपाय केले तर यामुळे तुमच्या घरातील सर्व निगेटिव्ह ऊर्जा ही निघून जाणार आहे. ज्यावेळेस घरातील निगेटिव्ह ऊर्जा निघून जाते त्यावेळेस माता लक्ष्मी आपल्या घरामध्ये स्थिर राहते. त्यावेळेत आपल्या घरामध्ये माता लक्ष्मी ही अखंड वास करते. बघा, हा उपाय तुम्ही अमावस्येला करू शकतात, पौर्णिमेला करू शकतात. त्याचप्रमाणे आज गुढीपाडवा आहे, आज शुभ दिवस आहे आणि आज तुम्ही आपल्या घरातील निगेटिव्ह ऊर्जा काढून टाकण्यासाठी, वाईट बाधा काढून टाकण्यासाठी, विवाहातील दोष अडचणी कमी करण्यासाठी तुम्ही हा उपाय संध्याकाळी अवश्य करायचा आहे. अगदी 5 ते 10 मिनिटं ह्या उपायाला तुम्हाला लागणार आहे, परंतु अत्यंत प्रभावी उपाय आहे. तसं बघितलं तर तुम्ही तुमच्या घरामध्ये दररोज 2 कापराच्या वड्या ह्या प्रज्वलित करू शकतात. तुम्ही तुमच्या देवघरामध्ये 2 कापराच्या वड्या रोज प्रज्वलित करायच्या आहे. तुमच्या घराच्या उंबरठ्यावर देखील तुम्ही सकाळ संध्याकाळ 2 कापराच्या वड्या प्रज्वलित करू शकतात. यामुळे घरात असलेली निगेटिव्ह ऊर्जा ही कमी होण्यास मदत होते. व्हिडिओमध्ये सांगितलेली माहिती आवडली, महत्त्वपूर्ण वाटली तर व्हिडिओला नक्कीच लाईक करा. त्याचप्रमाणे तुम्हाला गुढीपाडव्याच्या दिवशी संध्याकाळी हा उपाय करण्याच्या अगोदर तुळशी मातेसमोर एक शुद्ध गाईच्या तुपाचा दिवा प्रज्वलित करायचा आहे. तुळशी मातेला अगरबत्ती लावून, धूप दीप लावून तुम्हाला तुळशी मातेला नमस्कार करायचा आहे आणि तुमच्या घरातील दरिद्री, इडा पीडा, वाईट बाधा, नजरबाधा, नजरदोष या गोष्टी निघून जाण्यासाठी प्रार्थना करायची आहे आणि त्यानंतर तुम्हाला हा उपाय संध्याकाळी करायचा आहे. संध्याकाळी 6 वाजेनंतर तुम्ही हा उपाय तिन्ही सांजच्या टायमाला करू शकता.